नमस्कार, नर्मदे हर. नर्मदा पुराण कुठलं वाचावं असा एक प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. अनेक प्रती मिळतात, जसं आता हे तडवळेचे अच्युतजी पाठक यांचं मराठी भाषेतलं नर्मदा पुराण आहे. परंतु नर्मदा पुराणाची जी मूळ प्रत सांगितली जाते वाचायला ती आहे ही आता माझ्यासमोर जी दिसते ती ज्ञानसत्र प्रकाशन न्यास यांचं बृहत नर्मदा पुराण नावाचा ग्रंथ येतो. आपण व्हिडिओ पॉज करून हा नंबर जो आहे हा क्रमांक नोंदवून घ्यावा. यांना जर आपण फोनवर मागवलं तर टपाल खर्च भरल्यावर या मूल्याला आपल्याला हा ग्रंथ मिळतो. सहाशे रुपयाचं त्याचं आत्ता मूल्य आहे. जुन्या पद्धतीचं पोथी जशी उलटतात त्या पद्धतीनं हा ग्रंथ वाचावा लागतो. याला बांधणी नसते, त्यामुळे अतिशय जपून वापरावा. आपण जर बघितलं तर हे सप्तम संस्करण दोन भागामध्ये आहे. नर्मदापुरम किंवा होशंगाबाद इथं हे आपल्याला पुस्तक मिळतं. हेच पुस्तक जर तुम्ही ओंकारेश्वरला घ्यायला गेला तर अतिशय महाग मिळतं, दुप्पट तिप्पट किमतीला सुद्धा मिळू शकतं, कारण हे होशंगाबादला मिळत नाही असं मला ओंकारेश्वरला सांगण्यात आलं होतं. पण सुदैवाने आताच लक्षात आलं की तो जो क्रमांक आहे दिलेला तिथे संपर्क केला तर ते पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. तर आपण आवर्जून ते पुस्तक मागवावं. हे बघा, हे मूळ नर्मदा पुराण आहे. ह्याचे दोन भाग आहेत. आपण जर बघितलं संपूर्ण संस्कृत संहिता आहे. एक एक पान उलटावं लागतं. जर तुम्ही एकदम पानं उलटलीत तर गडबड होते, पानं पुढं मागं होतात. ते झालेली आहेत बघा तशी. आता ही पानं उलटी लागलीत. हे बघा, अशी सुरुवात आहे. श्री गणेशाय नमः. ओम श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. स्कंद पुराणस्थ अवनिखंडांतर्गत रेवाखंड महात्म्यारंभ. स्कंद पुराण म्हणजे स्कंद म्हणजे कार्तिक स्वामींनी जेव्हा विश्वपरिक्रमा केली होती तेव्हा त्यांनी जे वर्णन लिहून ठेवलं आहे त्या स्कंद पुराणातल्या अवंती म्हणजे पृथ्वीवरती फिरताना नर्मदाखंड रेवाखंडामध्ये ज्यांनी जो काय संचार केला त्याचं वर्णन त्यांनी लिहून ठेवलं आहे ते हे नर्मदा पुराण. अमरकंटकचा उल्लेख बघा इथे. नर्मदा खंडात असलेल्या प्रत्येक तीर्थाची माहिती या पुस्तकामध्ये आलेली आहे. आपण जी काही तीर्थ बघतो ना, नर्मदा परिक्रमेला एवढं महत्त्व काय, याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये नर्मदा काठेवर नर्मदा खंडामध्ये असलेल्या प्रत्येक तीर्थक्षेत्राची इत्यंभूत माहिती दिलेली आहे. ते तीर्थक्षेत्र कसं निर्माण झालं, त्या तीर्थक्षेत्रामध्ये जाण्याचा लाभ काय, तिथे तुम्हाला कधी गेलं पाहिजे, किती दिवस राहिलं पाहिजे, अशी प्रत्येक माहिती तुम्हाला या ग्रंथामध्ये मिळते. म्हणून आयुष्यामध्ये जर नर्मदा पुराणाचं तुम्हाला पारायण वाचन करायचं असेल आणि पारायण करायचं असेल तर ही सर्वात प्रमाणबद्ध प्रमाणभूत मानली गेलेली प्रत आहे. आता बृहत श्री नर्मदा पुराण रेवाखंड हा ग्रंथ आपण बघून ठेवा. हे नर्मदाष्टक छापलेलं आहे. अतिशय सुंदर अशा पॅकिंगमध्ये हा ग्रंथ येतो. अशा पुन्हा एकदा मी याचा क्रमांक आपल्याला दाखवतो. आपण या पानाचा स्क्रीनशॉट घेऊन हा ग्रंथ मागू शकता. या व्यवहारामध्ये प्रस्तुत लेखकाचा कुठलाही हितसंबंध नाही याची कृपया नोंद घ्यावी. केवळ आपल्या माहितीकरता ही छोटीशी छोटासा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.